नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती तुम्हाला घ्यायची असेल तर मग हे दोन हजार सव्वीसमध्ये हे काम तुम्ही नक्की करून घ्या. जे तुम्ही मागाल ते स्वामी तुम्हाला देतील. फक्त वर्षात एकदा हे काम नक्की करून बघावे. स्वामींचा चमत्कार, स्वामींची शक्ती तुम्हाला बघायची असेल, अनुभव घ्यायचा असेल, प्रचिती घ्यायची असेल तर नक्की वर्षातून एकदा तरी आपण हे काम नक्की करावे. आता नवीन वर्ष सुरू होईल दोन हजार सव्वीस, दोन हजार पंचवीस तर आता काही दिवसात संपणार आहे. तर आपण हे काम, जे शुभ काम आहे, जे सगळ्यात मोठं काम मानलं जातं, ते काम, ती गोष्ट, ती सेवा तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये नक्की करा. लगेचच करणं गरजेचं नाही, पण जानेवारीत करा, फेब्रुवारीत करा, मार्चमध्ये करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नक्की करावं. आता हे काय आहे तर हे आहे श्री गुरुचरित्र पारायण. तुम्हाला वाटेल अरे हे तर मला माहीतच आहे, यात काय नवीन विशेष नाही. मित्रांनो, वर्षाची सुरुवात जेव्हा होते म्हणजेच जानेवारी महिना, या जानेवारी महिन्यातच आपण जर कोणतेही सात दिवस निवडून हे पारायण पूर्ण केले तर संपूर्ण वर्ष कोणतंच संकट, अडचण, दुःख आपल्यावर येत नाही, कोणतीही मोठी हानी होत नाही, रोग आजार घरात येत नाही, धन हानी होत नाही किंवा कोणता अपघात किंवा कोणतं संकट येत नाही. संपूर्ण वर्ष आपल्या घराचं, परिवाराचं, कुटुंबातल्या लोकांचं रक्षण होतं. सर्व कामं व्यवस्थित पूर्ण होतात. सर्व कामांमध्ये, परीक्षेमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्ती होते. म्हणून जानेवारीतच, वर्षाच्या सुरुवातीलाच सात दिवस निवडून हे पारायण आपण करून घ्यायचं आहे. हो, या पारायणाचे कठीण कडक नियम आहेत. सात दिवस त्या नियमांचे पालन करून आपल्याला हे पारायण करायचे असते. कोणाच्याही घरचं खायचं नाही, सात दिवस चटईवर झोपायचं, पहाटे उठून अध्याय वाचन करायचे, एकच कोणताही पदार्थ म्हणजे अन्न खायचं असतं, सातही दिवस तेच खायचं, सातव्या दिवशी उद्यापन करायचं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. संपूर्ण नियमावली आहे. पण सात दिवस, फक्त सात दिवस हे नियम आपण पालन केले. आणि असं नाही की उपवास करायचा आहे, आपण खायचं आहे, पण नियम पालन करूनच. तर सात दिवस फक्त या नियमांचे पालन करा, संपूर्ण वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि उत्तम आरोग्याचं जाईल. म्हणून प्रत्येकानं नक्की करावं. विशेष आग्रह समजा, पण नक्की करून घ्या. एक रुपयाचा खर्च नाही, काही उपाय, पूजा पाठ, होम हवन नाही. नक्की स्वामींची सेवा करा, नक्की हे पारायण करा मित्रांनो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.